नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज ऋणानुबंध मालिकेत आपल्या अभिनयाच्या जोरावर मराठीसह बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री रिमा लागू यांनी प्रेक्षकांच्या मनात एक जागा, एक घर केलं. 3 दशक प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या अभिनेत्रीचा जन्म 21 जून 1958 रोजी झाला. रिमा लागू यांनी घर तिघांचं हवं, चल आटप लवकर, झाले मोकळे, तो एक मन, पुरुष, बुलंद, सविता दामोदर परांजपे, सासू माझी ढासू या नाटकातून भूमिका केल्या. 80च्या दशकात आक्रोश, कलयुग, रिहाई, मैंने प्यार किया, हम आपके है कौन, वास्तव, कल हो ना हो, पत्थर के फूल, साजन, जुडवा चित्रपटातून त्यांनी काम केले. तर चतुरस्त्र अभिनेत्री म्हणून आपला प्रभाव टाकणाऱ्या रीमा यांना अभिनयाचा वारसा आईकडून मिळाला. रीमा यांचं माहेरचं नाव नयन भडभडे. त्यांच्या आई देखील मंदाकिनी भडभडे अभिनेत्रीच होत्या. रीमाला बालपणापासून नाटकांची, कलेची आवड होती. त्यांचं बालपण पुण्यात गेलं. अशा अभिनेत्रीचा धक्कादायक मृत्यू 18 मे 1917 रोजी झाला. रीमा लागू यांना या जयंतीनिमित्त शतशत अभिवादन.